राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री वसंतजी हंकारे यांचे व्याख्यान अंदोरी येथे संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. खंडाळा तालुक्यातील अंदोरी गावामध्ये मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता प्रसिद्ध व्याख्याते श्री वसंतजी हंकारे सर यांचे व्याख्यान भैरवनाथ मंदिर नजीक संपन्न झाले. कार्यक्रमास गावातील मान्यवर, प्रतिष्ठित बागायतदार, शिक्षक, शिक्षिका, शालेय विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, अंदोरी.
साजरे काय करता? ए मद्याचा प्याला रिचवत साला बेधुंद काय होता? तुझ्या हातामध्ये सिगारेट येत, तुझ्या हातामध्ये गांजा येते, तुझ्या हातामध्ये ड्रग्स येत. हे पोरा, बापानं जगायचं कसं नालायका? ए एका मिनिटात सांगतो, ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छड्डू ठोकला. ए हरामखोरानं, ए ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छड्डू ठोकला. ऐक पोरा, वय वर्ष बत्तीस होता माझ्या संभाजी राजांचं. नीट ऐकायचं, आज नाही तर परत कधीच नाही. ए तुझ्यासाठी तुझा बाप असा उन्हामध्ये कित्येक वर्ष तापलेला आहे, पावसामध्ये भिजलेला आहे, थंडीमध्ये कुडकुडलेला आहे, पण साला छड्डू ठोकून तुम्हाला मोठं केलेलं आहे. ए त्या बापासाठी नालायकानं आज एक तास द्यायचा. ऐक पोरा, वय वर्ष बत्तीस होता बघ संभाजी राजांचं. हा संभाजी राजांना कैद झाली होती. मृत्यूच्या दारामध्ये माझे संभाजी राजे उभे होते. एकोणचाळीस दिवस संभाजी राजांच्या शरीराचा हाल हाल झालेला होता. एकोणचाळीस दिवस संभाजी राजांच्या शरीराचा हाल हाल झालेला होता. असंख्य जखमा होत्या शरीरावरती आणि त्या जखमामधून टप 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 काळ रक्त गळत होत. प्रचंड वेदना शरीराला आणि मनाला होत होत्या. तरी सुद्धा मृत्यूच्या दारात हा महाराष्ट्राचा वाघ, हा महाराष्ट्राचा वाघ ए तेजस्वी चेहरा घेऊन औरंगजेबाच्या नजरेत नजर घालत होता. आणि त्यावेळेला औरंगजेब संभाजी राजांना विचारतो, संभा, ए हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, संभा हम तुम्हारी जान बख्श देंगे, हमें चाहिए सिर्फ तेरे पिताजी का स्वराज्य, वो हमारे चरणों में राख, हम तुम्हारी जान बख्श देंगे. ए पोरानो, त्यावेळेला मृत्यूच्या दारात माझा संभाजी राजांच्या चेहऱ्यावरचा तेज कमी होत नाही. मृत्यूच्या दारात माझा संभाजी राजा औरंगजेबास सांगतो, या शरीराचे स्वराज्य माझं आहे, ते स्वराज्य माझं आहे, पण नाही पोरीनं नाही. एक रणचंडिका उठली, एक रणचंडिका उठली, हातामध्ये तलवार घेतली, घोड्यावरती स्वार झाले. ए आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला शेवटचा श्वास याच मातीत घ्यायला लावला. तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तू आहेस पोरी, ती तारा राणी म्हणजे तू आहेस. ए पोरी, तू एवढी स्वस्त नाहीस ग, ए तू एवढी स्वस्त नाही. कोणी पण यावं साला हरामखोरानं ए तुला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं. हे तुझं शिकण्याचं वय आहे आणि या शिकण्याच्या वयामध्ये तुला फूस लावावी, ए तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा, ए तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं. एवढी स्वस्त आहेस काय का पोरी तू? आज छड्डू ठोकून घरी जायचं, वाघ वाघासारख्या बापाच्या नजरेमध्ये नजर घालायची, वाघासारख्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची. कारण पोरे तुला सांगतो बाप, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे. नीट ऐक का पोरे, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे. आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय, तुझ्यासारख्या रणरागिणीनं जन्म घेतलाय. ए पोरे, तू या राष्ट्राचा अभिमान आहेस, तू आमचा स्वाभिमान आहेस, तू आमची अहिल्या आई आहेस, तू आमची राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आहेस. तू एवढी स्वस्त नाहीस पोरी, ही तुझी खरी ओळख आहे बघ. ए पोरा, बापाच्या उंची एवढी उंची झाले आणि बापाचा चप्पल आपल्याला बसायला लागलाय नालायकाना. बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली आणि बापाचा चप्पल आपल्याला बसायला लागला म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधीच सहन करू शकत नाही. ए, बाप सांगतो पोरग माझ्या उंची एवढं झालं, पोरग माझ्या खांद्याला खांदा लावतं आणि तेच पोरग ज्या वेळेला व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकतं, ए पोरानं त्या बापानं जगायचं कसं? जेव्हा तेच पोरग ए रस्त्यावर पोरींची छेड काढतं, त्या पोरींना नको त्या शब्दामध्ये ए घालून पाडून बोलतं, त्यावेळेला त्या बापानं जगायचं कसं? ए आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होते, ए अंगावरचा शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होते आणि ए पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवत होते आणि समोर बसलेल्या त्या आठ दहा लेकींना माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. ए पोरी, ती सावित्री आई, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस पोरी. तू एवढी स्वस्त नाहीस ग. कोणी पण यावं, कुठल्या तर हरामखोरानं यावं, तुला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, ए तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं, ए पोरी तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा, त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे, ए एखाद्या सुटकेस मध्ये भरून रस्त्यावर फेकून द्यावे. ए नालायक हरामखोरानो, ए माझ्या आई समोर बसलेला तिच्या नजरेमध्ये अगोदर नजर घाला, तुमच्या अंगामध्ये रक्त कोणाचं आहे? नालायकानो, कोण तर हरामखोर येतो, खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये तुम्हाला फसवतो. हे शिकण्याचं वय आहे पोरी तुझा, आणि या शिकण्याच्या वयामध्ये कुठल्या तर नालायकाच्या नादी तू लागतेस, आई बापाच्या तोंडावर तू थुंकतेस. ए पोरी, ए एवढी स्वस्त तू नाहीस का पोरी, तू या माझ्या देशाची सावित्री आई आहेस. ए तू माझी तू माझी अहिल्या आई आहेस वाघ, ज्या रणरागिणीनं हातामध्ये तलवार घेतली होती, संघर्ष केला होता, भल्या भल्यांना पाणी पाजला होता, ती माझी ती माझी अहिल्या आई म्हणजे पोरी तू आहेस. तू माझी रमाई आहेस. ए तू माझी आऊ जिजाऊ आहेस. तू एवढी स्वस्त नाही, कुठल्या तर हरामखोरानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा. पोरी तुला दुसरी ओळख तयार करून देतो बघ, आणि ही ओळख आज घरी घेऊन जायचं आहे बघ पोरी, आज नाही तर परत कधीच नाही. हे परिवर्तन झालं पाहिजे बघ. मनोरंजन करायला नाही आलो माझ्या पोरी, इकडे बघ. हे पोरी, पाच लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब आला होता बघ या स्वराज्यावरती चालून, पाच लाखाचं सैन्य. हे पळत पळत आनंदानं या दोन्ही हातामध्ये जर तुला कोणी घेतला असेल, ऐका पोरी, ए पळत पळत आनंदानं या दोन्ही हातामध्ये पोरा तुला जर कोणी घेतला असेल, आणि तुझ्या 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 ए गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हे पोरीनो, अनेक अवघड गणित आम्ही फळ्यावरती सोडवली, पण आई बापाच्या वेदनेचं हे गणित मात्र आम्हाला कधीच कळालं नाही. म्हणून परत परत आज जायचं बघ, ए आणि आई समोर उभं राहायचं, त्या आईला सांगायचं, आई आई तुला किती वेदना होत होत्या, ती माऊली तुला पकडून रडल बघ पोरी. आणि खऱ्या अर्थानं ए आज नाही तर परत कधीच नाही. कोणता गणित तू तुला शिकवायला आलो नाही, कोणता इतिहास तुला सांगायला आलो नाही, ए कुठल्या सायन्सचा एखादा फॉर्म्युला तुझ्या काळजामध्ये पेरायला आलो नाही. पोरे तू कोण आहेस याची जाणीव तुला करून द्यायला आलोय बघ. ए इकडे बघ, तुला जर आई समजावून घ्यायची असेल आणि तुला जर बाप समजावून घ्यायचा असेल पोरी, तर अगोदर माझ्या आई समोर अगोदर तू कोण आहेस याची जाणीव तुला करून देतो. आणि ही ओळख कधीच विसरायची नाही. इथं बसलेल्या सगळ्या आयांना सांगतो, आज घरी जायचं आणि आपल्या लेकीच्या नजरेमध्ये नजर घालून तिला खऱ्या अर्थानं तिची ओळख तयार करून द्यायची. इथं बसलेल्या सगळ्या माझ्या ए बापांना सांगतो, आज घरी जायचं आणि त्या लेकीला खरी ओळख तयार करून द्यायची. कारण पोरीनो, नालायकानो, तुम्ही तुमची ओळख विसरला. ए आई बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला, आई बापाच्या वेदना तुम्हाला कळेना झाल्यात. आणि म्हणून पोरी तुला सांगतोय बघ, इकडे बघ, ए पोरी तू कोण आहेस याची जाणीव करून देतो बघ. पुण्याच्या रस्त्यावरून इकडे बघ, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. पिशवीमध्ये एक लुगडं होतं, अंगावरती एक लुगडं होतं आणि एवढीच तिची संपत्ती होती बघ. ए शंभर दीडशे वर्षापूर्वी स्त्रियांनी घराच्या बाहेर पडायचं, समाज परिवर्तन करायचं, समाजाला हे मान्य नव्हतं बघ. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता.